किरणा सरांशी बोलणं होत आहे.
हा बोला ना, बोला ना.
तर आपल्याला किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
अं, का भेटतात सांगा पुढचं काही.
आणि सर, आपल्याला अकरा कोटीहून अधिक जास्त शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या योजनाचा लाभ मिळालेला आहे.
पहिल्यांदा हा सांगा सांगा.
आणि सर, आपण भाजपाला पाठिंबा द्याल का सर?
अहो पहिल्यांदा तुमच्या मोदीला आमच्या सोयाबीनला भाव द्या म्हणा, मग हरामखोराला आम्हाला पाठिंबा माग म्हणा, आम्ही देता ना.
बरोबर.
पहिल्यांदा त्या फालतू जाऊया मोदीला सांगा हरामखोर सोयाबीन आणि कापसाला भाव दे म्हणून. तोंडवरी केली फोन करायला सांगायला मादरचोत, खरं आहे ना? त्या झवण्या मोदीला आणि फडणवीसला सांगा, तेवढं एक मेसेज द्या मॅडम.
बरं. हां. बरं, आपलं विधानसभा कोणता आहे सर मग?
तुझे नायगाव आहे, आम्हाला शेतकऱ्याला भाव दे म्हणा, मग पीएम किसानचे पैसे गाडीत घालून घे म्हणा, तिकडे कटे म्हणा, आम्हाला काही गरज नाही म्हणा. आमच्या शेतकऱ्याला आठ नऊ हजार भाव दे म्हणा सोयाबीन, कापसाला दहा बारा दे म्हणा. आम्हाला पीएम किसान तुझं कोणतंच किसान नको म्हणा, ते गोड बोलून लोकांना गांड मारत जाय नको म्हणा, फुकटचं राशन दे, राशन बी बंद कर म्हणा, फक्त आमच्या याला भाव दे म्हणा सोयाबीनला.
ठीक आहे, चालेल.
अहो कुत्रे बरे याच्या दोघांपेक्षा, कुत्रे बरे रस्त्यावरचे, भुकले तर येत येत टाकतात, हे भुकल्या नाही टाकायला तयार नाही ते. एवढं गदळ आहे भाजपचं सरकार. आणि तुम्ही तिथे फोन करून तिथं वारमध्ये बसून शेतकऱ्याच्या दुखावर जखमा चोळायला पैसे भेटले का? दोन हजार का भीक लागली का आम्हाला? कायला टाकायला दोन हजार आम्हाला? त्याचे दोन हजार घ्यायला भीक लागली का शेतकऱ्याला?
बरं.
पहिल्यांदा भाव दे म्हणाव ना आमचं जे आहे त्याला. कांदे निर्यात बंदी उठव म्हणाव ना. तोंडवरी केले की विचारायला तिथं बसून तुम्हाला लाजा नाही तर शिकलेले लोक त्याचं ऐकून फोन करायला तोंडावरी करून कोणालाही.
ठीक आहे सर, चालेल.
तेच धंदे आता काय त्या बीजेपीच्या लोकांचे आम्ही फोन घ्यायला. छावणी कुठले की थोडा पुढचे राजकारण याच्या मायचा भोसडा म्हणा त्या मोदीजांचे. त्या वॉर रूम मध्ये बसून रेकॉर्ड करून पाठवा तुमच्या वरिष्ठाला कॉल रेकॉर्ड.
बोला सर, मग परत बोला सर आपण.
अहो सांगायलो ना त्या फडणवीस आणि मोदी शहाला पहिल्यांदा आमच्या सोयाबीन याला भाव दे म्हणावं, तुझं हे सगळं कोपन पिपन बंद कर म्हणावं, आणि आम्हाला फक्त भाव दे म्हणावं, आम्हाला एवढंच पुष्कळ झालं म्हणावं. परत बोला म्हणजे काय तुमचे हिटलरशाही आहे की काय?
बरं बरं.
तुम्ही काय मला अटक करणार आहे येऊन? मी कॉल केलो का तुम्हाला? त्याचे हिटलरशाही बंद कर म्हणावं, फोडाफोडीचं राजकारण बंद कर म्हणावं, गाडी दम असं तर स्वतःला ये म्हणावं ना, कायला झकमाऱ्या करायला दुसऱ्याचं घर उठी ते म्हणावं.
नाही सर.
त्याला तर लेकरू बाळ नाही, दुसऱ्याच्या लेकरा बाळ मालायला भाव लागू दे ना, लेकरा बाळ जगू दे ना, आलाय दोन हजार रुपये टाकून त्याच्या जखमावर मीठ टाकालाय, येत आहे ना?
हो ना, ठीक आहे सर.
हा
सोयाबीनला चार हजार भाव आहे.
अहो सोयाबीनला चार हजार भाव आहे, जीवाला लाज वाटते का? त्याच्या बायकोचं मेकअप होते काय फडणवीसच्या चार हजारामध्ये? त्याच्या बायकोच्या मेकअपचे पैसे असतील पन्नास हजार महिन्याचे. तोंडवरी करून इथं फोन करायला
बरं सर, तुम्ही शिव्या देऊ नका सर, आम्ही बोलून घेतो.
काय आमचे उपरून भारे मारणार आता शिवाजीला तर ईडी लावणार आहे काय मागं? नाव घ्या लिहून. ईडी लावणार आहे का आमच्या शेतकऱ्याच्या मागं?
बरं सर.
त्या कर्नाटकच्या एका शेतकऱ्याला लावले तसं आम्ही फोन कर म्हणल्या का? आणि तुम्ही मोदी सरकार कायला म्हणता हो? भारत सरकार सोडून देऊन का? त्याच्या बापाच्या गती ठेवी आहे का मोदी सरकार म्हणायला? भारत सरकार नाही का? भारताचं नाव मोदी करता का आता तुम्ही?
आणि पैसे द्यायला म्हणजे काय, त्यांना का घरचे द्यायला का आम्हाला? पैसे आमचेच आहे ना, टॅक्स कोणाचा आहे? आमचंच आहे ना टॅक्स.
हो ना सर, तुमचेच पैसे.
पहिल्यांदा भाव दे म्हणाव ना, निर्यातबंदी उठे म्हणाव ना कांद्यावरची. आणि टमाट्याला भाव आला की म्हणजे नेपाळहून टमाटर कायला मागिले, खाऊ द्या ना आमच्या शेतकऱ्याला, मोठं होऊ द्या ना. अदानी अडाणीचं कर्ज माफ करायला आम्हाला शेतकऱ्याचं कर म्हणाव ना, मग कळेल ना आम्हाला.
ठीक आहे सर, ठीक आहे सर, मी बोलून घेते त्यांना.
चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे आणि हेच फडणवीस करता करत हिंडलं होतं सोयाबीनला एवढा भाव यावा, सोयाबीनला कापसाला तेवढा भाव द्यावा म्हणून. आता कुठं घरामध्ये बिळात जाऊन बसले का फोडण्या फोडण्याच्या राजकारणामध्ये बसले तिथं जाऊन? चार घरं बघ म्हणा, दुसऱ्याच्या घरं फोड म्हणा, इथे शेतकऱ्याच्या मालाकडे हे करू नको, फोन करू नको म्हणा कोणाला.
बरं ठीक आहे.
तुम्हाला तुम्हाला नाही बरं का, तुम्हाला ऐकून घ्या, मी तुमच्यासाठी बोलत नाही आहे, मी फक्त या बीजेपीच्या सरकारच्या धोरणाविषयी बोलत आहे ताई. हा, असं तुम्ही समजून घेऊ नका की मी तुम्हाला बोलत नाही.
बरोबर.
हा, खरं आहे ना, तुमचा वॉर रूम मधून असेल तर हे मॅसेज आमच्या प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष बावनकुळेकडे द्या, तुमच्या जे पी नड्डाकडे द्या आणि तुमच्या फडणवीस आणि मोदी जे तुमच्या टीम समोर आहे, लोकांचा क्रोध आहे ते त्याच्या पुढे ठेवा.
बरं ठीक आहे. बरोबर. ठीक आहे सर, चालेल, मी बोलून.
त्याच्या एक टाइमचा जेवणाचा खर्च किती आहे हो मॅडम? त्याच्या एक टाइमचा जेवणाचा खर्च वीस हजार आहे आणि आमच्या सोयाबीनमध्ये होते ते त्याचं तीन हजार चार हजार न कोणी कवडी मोल घेणं आलंय. आणि तुम्ही लाखो लोकांना फोन करायला हा रिकामे आहेत का माहिती शेतकरी त्याच्या मागं पुढे यायला?
बरं ठीक आहे ना सर.
जरांगे पाटील आरक्षणासाठी किती वेळ बसले तर तिथं यायला बघायला तिथं टाइम नाही आणि तुम्हाला फोन करायला टाइम आहे का बरं? सत्कार ठेवायला टाइम आहे तुम्हाला? गेलं का एका कोण्या बीजेपीच्या नेत्याने स्टेटमेंट दिलंय का मरून चले तिथं आमचं दैवत? दिलं का कोण्या हरामखोरांना स्टेटमेंट? यायला फोडाफोडच्या राजकारणात बसले तर तिथं ते म्हणा ना टाइम तिथं मराठ्याचं सोल्युशन काढ म्हणा ना आम्हाला.
नाही.
सगळे सोयऱ्याचा कायदा करायला सोडून दुसरं दहा टक्के गाडीत आणून घातलं, काय काम होतं त्याचं? आणि तोंडवारी करून तिथं सांगायला आम्ही हे केल्या. तू पहिले दिलतास ना बाबा, तुझं टिकलंय का? टिकलंय का पहिले त्याचं?
नाही ना.
गेल्यावर तू सगळ्या सोयऱ्याचा कायदा करायला का झकमाऱ्या करायला मध्ये दहा टक्के लावला असता. आम्ही मागल्या का दहा टक्के? दहा टक्के इकडे ओबीसी मध्ये टाक ना आम्हाला तिथं कर, जमते ना. काही मनात आलेलं करायला किती दिवस चालणार आहे? इंदिरा गांधीचं चालणार, हिटलरचं चालणार, याचं किती दोघांचं चालणार आहे? मारी ते सगळे मॅडम वंगे लोक आहात, राजकारणी लोकांच्या नादाला आम्ही शेतकरी लागणार आले, आमच्याला भाव नाही.
बरं ठीक आहे ना सर.
आणि द्यायला सांगा बीजेपीचं तोंड बघायची इच्छा नाही. याची टीव्हीवर न्यूज जरी आली तर आम्ही टीव्ही बंद करता बघा, आमचा एवढा दिमाग सरकेला आहे.
बरं.
आमच्या सोयाबीनला कवडी मोल चाललंय मला सांगा तुम्ही. आणि तो आम्ही काय म्हणून ते त्याला चांगलं वा म्हणावं? तुमच्या दोन हजारांना आमची भरती होणार गेली. आठ हजार रुपये सोयाबीनचा भाव चार हजार द्यायला, त्याच्यामध्ये एका क्विंटलमध्ये सालभर पैसे द्यायला आम्हाला.
नाही.
आणि तुम्ही सांगायला पैसे भेटतात एवढ्या कोटीला तेवढ्या कोटीला भेटल्या, काय करायच्या कोटीला आम्हाला? तुम्ही आम्हाला पहिल्यांदा भाव द्यायला सांगा त्याला आणि मग बोल म्हणा आम्हाला, ऐका नाही?
ठीक आहे सर, चालेल.
हा हे सांगा.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.